राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या अध्यक्षतेखाली समाविष्ट गाव तसेच सिंहगड रोड परिसरातील विविध समस्यांविषयी सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. यामध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. पाणी पुरवठा, ड्रेनेज, कचरा यासारख्या मूलभूत समस्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी सहाय्यक आयुक्त श्रद्धा पोतदार यांच्यासह प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. सामाजिक कार्यकर्ते आणि केंद्र मोरे यांनी या बैठकीमध्ये विविध विषय मांडले. त्यामध्ये नालेसफाई, कचरा, ट्रॅफिक आणि नवले ब्रिज येथे चालणारा वेश्या व्यवसाय अनेक प्रश्न मोरे यांनी तळमळीने मांडले. चक्काजाम आंदोलनानंतर प्रशासनाने नऱ्हे परिसरात केलेल्या कामाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. या भागात आणखी स्ट्रीट लाईट आणि इतर सुविधा देण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न करावं असं आवाहन त्यांनी केलं. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी मोरे यांनी मांडलेल्या विविध प्रश्नांवर पुणे मनपा अधिकाऱ्यांना जाब विचारला, तसेच तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. या बैठकीला सहाय्यक आयुक्त प्रज्ञा पोतदार, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते राहुल पोकळे, भूपेंद्र मोरे, सौरभ मते, सागर कोल्हे, विकास हगवणे, भाग्यश्री कामटे, सायली टिळेकर, विठ्ठल सूर्यवंशी, राजेभाऊ जाधव, सूरज दांगडे यांच्यासह विविध नेते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या बैठकीमध्ये झालेल्या विषयावर लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल असे सहाय्यक आयुक्त प्रज्ञा पोतदार पवार यांनी सांगितले.
की अधिकाऱ्यांच्या समोरच तक्रारदार आणि त्याचा पाठपुरावा या अनुषंगाने या बैठका घेतल्या जातात. ही जवळजवळ सातवी ते आठवी बैठक या वर्षभरातली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो. वॉर्ड स्तरावरून होणारी कामं ही लवकरात लवकर मार्गी लागावीत, इतर कामं ही महानगरपालिकेच्या मुख्य शाखेतून मार्गी लागावीत यासाठी प्रयत्न करत असतो. भेडसावणाऱ्या समस्या हा फार मोठ्या प्रमाणात आहे. वाढतं नागरीकरण आणि वाढतं वस्तीकरण यामुळे वाढत्या समस्या आणि यामुळे अपुरे असलेली सुविधा यामधून मार्ग काढत खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या प्रश्नांना आपण पर्यायी काही व्यवस्था असेल किंवा प्रश्न सोडवण्यासाठी हा प्रयत्न या माध्यमातून करत असतात. तर मोरे हे आमचे चळवळीचे कार्यकर्ते. सत्ता असले तरी सगळेच प्रश्न मार्गी लागत नाहीत. बऱ्याच वेळा नागरिकांसाठी त्यांच्यासाठी ते प्रश्न सुटावे म्हणून रस्त्यावर उतरावं लागतं आणि सत्तेमध्ये काम करत असताना प्रशासनाचं सहकार्यही फार महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा सांगून प्रशासन ऐकलं नाही की या मार्गाने आंदोलन केलंय तर प्रश्न सुटत असतात, त्याच्यामुळे त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं. पण आतापर्यंत अनेक वेळा त्यांनी नागरिकांच्या प्रश्नासाठी आंदोलन केलं असताना त्यामधून जवळजवळ शंभर टक्के यश त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे चळवळीच्या कार्यकर्त्याला माहीत असतं, जर सरळ सांगून ऐकलं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून नागरिकांसाठीचे प्रश्न मांडावे लागतील. पण तरीसुद्धा त्यांची जी जी काही मागणी असेल या वॉर्डच्या बैठकीमधून असेल किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोतच आणि जे काही प्रश्न मांडले ते कधी वैयक्तिक नाही तर नागरिकांसाठी आहे. त्याच्यामुळे नागरिकांचाही पाठिंबा तर आहेतच, पण त्यांनी मागणी केलेले सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तत्पर राहू.
स्वच्छ संस्थेकडनं होणारा संपूर्ण कचऱ्याचा त्रास लोकांना संपूर्ण पाहताय तुम्ही की लोक रस्त्यावरती कचरा आलेला आहे, कचरा उचलला जात नाही आणि याच्या उपर जे कर्मचारी काम करतात यांची भाषा लोकांशी बोलण्याची व्यवस्थित नाही. या उपर ड्रेनेज वाहत आहे, नळाला पाणी नाही आहे.
कुठे स्ट्रीट लाईट नाही आहे, वाहतुकीची कोंडी, अनेक समस्या आणि वाढतं टॅक्स, या सगळ्या गोष्टींच्या बाबत वारंवार आम्ही बैठकीमध्ये हे मुद्दे मांडतोय. काही प्रमाणामध्ये आता तुम्हाला म्हटलं तसं की पूर्वी की रास्ता रोको केल्यानंतर काही गोष्टी घडायला सुरुवात झाली, म्हणजे होणार असतं, इच्छाशक्ती नाही आहे. ती इच्छाशक्ती पैदा करण्यासाठी म्हणून ही बैठक होती. खडाजंगी बरीच झाली. अंततः आयुक्त साहेबांना शेवटी आदरणीय रुपालीताई चाकणकरांनी फोन लावला, त्यांनी सात किंवा नऊ तारीख कन्फर्म केली आहे. त्यावेळेस आयुक्त साहेबांकडे ही बैठक लागेल. कदाचित काही प्रलंबित आमचे जे मोठे विषय आहेत ते बहुतेक त्या बैठकीमध्ये सुटण्याचे जास्त चान्सेस आहेत.
ग्रामपंचायतकडनं आलेली आहे. प्रचंड नागरीकरणाचा लोड झालेला आहे की म्हणजे ज्या भागामध्ये लोकसंख्येची घनता कमी असायला पाहिजे तिथे आपण म्हणजे ग्रामपंचायतकालीन ज्या लाईन होत्या, ड्रेनेज लाईन असतील, पाणी पुरवठ्याच्या ज्या सुविधा असतील किंवा रस्ते असतील, आता मधल्या या समाविष्ट गावांना निधी मिळणे जेवढा आवश्यक आहे त्याचप्रमाणे ड्रेनेजच्या मोठ्या व्यासाच्या लाईन टाकणे, कारण या ज्या समस्या आहेत यांचे उपायसुद्धा लाँग टर्म आहेत. कचऱ्याची समस्या असेल किंवा काही हे शॉर्ट टर्म आहे त्याच्यावरती आम्ही तात्काळ सोल्युशन काढू शकतो, परंतु ज्या ड्रेनेजच्या असतील, पावसाळी लाईनच्या समस्या असतील यावरती मुख्यालयाची मुख्यालय स्तरावरही मॅडमच्या लेवलला बैठक होणार आहे. त्यामुळे मुख्यालयातील जे काही अधिकारी असतील त्यातनं निधी उपलब्ध करून घेणे, निधी उपलब्ध करून घेतल्यानंतर आवश्यक ठिकाणी ड्रेनेजच्या लाईन बदलणे, नवीन टाकणे, या सर्व कामं मोठ्या प्रमाणात इथे करावी लागणार आहेत. म्हणजे या नागरिकांना ज्या समस्या आणि या सॉर्ट आउट करण्यासाठी, उपाय शोधण्यासाठी पुणे महापालिका आणि आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत.